मला वाटतं U P S C is not an end in itself, फक्त तेच एक करायचं आहे असा विचार नसावा आणि एकूणच या प्रवासाकडे आपण समृद्ध होतो आहे, काहीतरी कंटिन्युअस लर्न करतो आहे, शिकतो आहे, हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे वेगवेगळे कोर्सेस करणं, इतर छंद जोपासणं, आपला चांगले मित्रमैत्रिणींचा सर्कल असणं हे फार आवश्यक आहे आणि तोच एक मला वाटतं आपल्यासाठी एक महत्त्वाचा आधार असतो या सगळ्या अनिश्चिततेमध्ये. नक्कीच खूप आनंद वाटतो आहे आणि कृतज्ञतेची भावना आहे. थर्टी सिक्स्थ रँक मला मिळाला आहे U P S C civil services twenty ट्वेंटीमध्ये आणि नक्कीच खूप छान वाटतं आहे आणि आता खूप काम करायचं आहे पुढे अशी पण मोठी जबाबदारी वाटते. माझा एकूण शिक्षण पुण्यातच झालं आहे. अभिनव विद्यालयामध्ये माझं दहावीपर्यंतचं शिक्षण होतं. त्यानंतर फर्ग्युसन कॉलेजमध्ये मी बारावीपर्यंत सायन्स स्ट्रीमला होती आणि बी ए इकॉनॉमिक्स झालं आहे फर्ग्युसन कॉलेजमध्ये.
हां.
आईवडिलांचा खूप मोलाचा सपोर्ट होता. एकूण निर्णय स्वातंत्र्याबद्दलचा खूप मोठा सपोर्ट होता आणि जे कर ते उत्तमच कर असा पण पाठिंबा होता आणि असं त्यामुळे प्रेरणा मिळाली.
सायन्स करून ना की अरे तू अशी काय करते, बाकीचं अजून काही खूप क्षेत्र आहेत सायन्सच्या जोडीला, त्यावेळेस काय वाटलं, असं कोणी काय बोललं का?
नक्कीच पिअर प्रेशर खूप होतं आणि एकूणच सगळे म्हणत होते की मार्क चांगले मिळाले तर नक्कीच इंजिनिअरिंग मेडिकलला जायला पाहिजे, दुसरीकडे जायला पाहिजे.
हां.
पण एकूण मला वाटतं आपल्या स्वतःला कळतं की आपण कुठे उत्तम करू शकतो आणि एकूण एकूण आत्मपरीक्षण करणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते मला वाटतं स्वतःवरचा विश्वास कायम ठेवणं आणि बाकीच्या गोष्टी झुगारून आपल्या ध्येयाकडे जात राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
त्यावेळेस ऐकलेलं बरं होतं का स्वतःचं मन म्हटलेलं ऐकलं ते बरं होतं, त्याबद्दल काय वाटतं?
नाही, स्वतःचं मन नेहमी आपल्याला खरं सांगत असतं आणि मला वाटतं तेच ऐकलं आणि त्याच्यामुळे आता मला वाटतं आत्तापर्यंत जे आहे ते त्याच्यामुळे समाधान वाटलं की आत्तापर्यंत आली आहे आणि एकूण अनिश्चितता संपली जसं आई म्हणाली तसं. पण आणखीन जबाबदारीची जाणीव झाली आहे की आता खूप करायचं आहे, इन्स्टिट्यूशनला रिप्रेझेंट करतो आपण, त्याच्यामुळे नक्कीच आनंद.
तुम्ही आत्तापासूनच प्रशासकीय भाषा बोलायला लागलेला आहात. पण दुसरा असा प्रश्न आहे की पहिलीच पहिल्याच वेळेस तुम्ही पास झालात, त्याबद्दल काय सांगाल?
पहिल्या वेळेस माझी प्रिलिम पण क्लिअर झाली नव्हती आणि मला वाटतं तो एक एकूण फार मोठा लर्निंग एक्सपिरियन्स होता. असं फेलियर येणं हे फार महत्त्वाचं होतं त्यावेळेस असं वाटतं.
कशात गेला तुम्ही, म्हणजे कशात कमी पडलं?
एकूणच माझ्या स्ट्रॅटेजीमध्ये असेल किंवा यू पी एस सीकडे बघण्याचा दृष्टिकोन माझा अजून डेव्हलप झाला नव्हता असं वाटतं पहिल्या वर्षात.
अजून एक प्रश्न, ज्यावेळेस तुम्ही अभ्यासाचं कसं नियोजन करत होतात, चोवीस तासामधले कसं कसं काय डिवाइड कसं केलं होतं तुम्ही?
प्लॅनिंग फार महत्त्वाचं आहे या परीक्षेत, त्यामुळे दररोज आठ ते दहा तास कन्स कन्सिस्टंटली अभ्यास करणं, त्यासोबतच छंद जोपासणं आणि एकूण आपला क्वालिटेटिव्ह टाईम दररोजचा देणं हे फार महत्त्वाचं आहे क्वांटिटेटिव्हपेक्षा.
हां.
किती तास देतो.
तुम्ही करणं हे सांगता, स्वतः काय केलं तुम्ही चोवीस तासामधले, कुठं कोणत्या ह्याला कसा वेळ दिला, त्याबद्दल काय सांगाल?
प्रिलिम्स मेन्स असे डिवाईड करतात या परीक्षेचे दोन जे टप्पे आहेत पहिले, तर त्याच्यामुळे तशा पद्धतीने दोन दोन तासाचे स्लॉट्स घेऊन कन्सिस्टंटली अभ्यास केला आहे प्लॅनिंग करून.
शेवटचे दोन प्रश्न आहेत. सोशल मीडियावर तुम्ही राहिलात काय वर्षभरामध्ये असं काही, किंवा काही व्हॉट्सअप म्हणा, फेसबुक म्हणा, ट्विटर म्हणा, असं ते त्यापासून दूर होतात का होतात त्यावर ॲक्टिव्ह?
नाही, सोशल मीडियावर मी नव्हते, व्हॉट्सॲप पण नव्हतं माझं. त्यामुळे एकूणच मला वाटतं त्याचा उपयोग झाला, फार डिस्ट्रॅक्शन्स नव्हते कुठलेच.
ते इग्नोर करण्यामागचं कारण काय होतं ते सोशल मीडिया काय?
मला वाटतं की त्याची गरज नव्हती मला. अभ्यास जो मिळत होता तो सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सवर अवेलेबल आहेत सगळे सोर्सेस, त्याच्यामुळे बाकी सोशल कॉन्टॅक्ट्स माझे लोकांशी खूप आहेत, त्याच्यामुळे फोन आणि हे इतर त्यांनी ते चालून जातं.
हां.
सोशल मीडियाची गरज नव्हती त्यावेळेस असं वाटतं.
तुम्हाला कोणत्या पदावर जायला आवडेल काम करायला? आणि दुसरं, सध्याची तरुण पिढीमध्ये जे काही आपण हे पाहतोय की परीक्षेमध्ये अपयश आलं तर टोकाचं पाऊल उचललं जातं अमुक, त्याबद्दल ह्या दोन्ही प्रश्नांचं तुम्ही कसं हे,
मला वाटतं पदापेक्षा मी काय काम करते हे मला फार त्याच्या त्याच्याबद्दल आवडेल. म्हणजे महिलांसाठी काम असेल, पर्यावरणासाठी काम असेल, शिक्षण क्षेत्रात काम असेल, तर अशा पद्धतीचं क्वालिटेटिव्ह आणि इम्पॅक्टफुल काम करायला नक्कीच आवडेल, पद मग काही असो.
तुम्ही चार पदं सांगितले, चार पदामधलं एकतरी असं फोकस असेल की आपण असं एखादं.
महिलांसाठी नक्कीच काम करायला आवडेल, त्याचा फोकस नक्कीच आहे.
खऱ्या अर्थाने शेवटचा प्रश्न, तरुणांना काय संदेश देताल की जे नैराश्यामध्ये जातात, टोकाचं पाऊल उचललं जातं, आपण गेल्या काही महिन्यांमध्ये पाहिलेलं आहे, त्या अशा तरुणांना तरुणींना काय आव्हान करायला आपण?
मला वाटतं U P S C is not an end in itself, फक्त तेच एक करायचं आहे असा विचार नसावा. आणि एकूणच या प्रवासाकडे आपण समृद्ध होतो आहे, काहीतरी कंटिन्युअस लर्न करतो आहे, शिकतो आहे, हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे वेगवेगळे कोर्सेस करणं, इतर छंद जोपासणं, आपला चांगले मित्रमैत्रिणींचा सर्कल असणं हे फार आवश्यक आहे. आणि तोच एक मला वाटतं आपल्यासाठी एक महत्त्वाचा आधार असतो या सगळ्या अनिश्चिततेमध्ये.
सर, आज जो काही निकाल लागलेला आहे मृणाली यांचा, तोपर्यंतचा प्रवास कसा होता, काय सांगाल?
हं, हं. मृणालीचा तिच्या एकंदरीत तिचा जो तिने जे गोल ठरवलं होतं तर ते तिने अचीव केलं. ॲटलिस्ट करिअरच्या दृष्टीने प पहिली पायरी जी आपण म्हणतो सुरुवात आहे, तर ती मिळवणं हे निश्चितच मला वाटतं आईवडील म्हणून किंवा आम्हाला निश्चितच त्याचा आनंद झालेला आहे. पुढे खूप करायचं आहे, पण सुरुवात चांगली होणं is half done आपण ज्याला म्हणतो तशा प्रकारचं आहे. तर तिचं शाळेपासूनच ती काय म्हणतात ना की अभ्यासामध्ये तिला आवड होती आणि जी गोष्ट करायची ती शंभर टक्के देऊन करायची आणि हे तिचं इतके वर्ष कन्सिस्टंट असल्यामुळे आम्ही तिने काय तिचं गोल निवडायचं हे तिच्यावरती पूर्ण सोडवलं होतं. तिला फक्त आम्ही एकच सांगितलं होतं की गणिताचा पाया जो आहे हा बारावीपर्यंत तरी आवश्यक आहे, त्यामुळे सायन्स जो आहे ते तू बारावीपर्यंत मॅथमॅटिक्स सायन्स आणि मॅथमॅटिक्स या दोन गोष्टी आवश्यक आहे. कारण ते जर तो जो पाया असेल तर तुम्ही कुठल्याही आर्ट्समध्ये जा, कॉमर्समध्ये जा, कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, तुम्हाला पुढे उच्च शिक्षणाकरता त्याचा निश्चित फायदा होतो. तर ते ठरवल्यामुळे बारावीपर्यंत मला वाटतं तिने हळूहळू म्हणजे ती जसं जेव्हा ती अकरावी बारावीला फर्ग्युसन कॉलेजला गेली तर अभ्यास करताना ती लक्षात आलं की मला मेडिकल आणि इंजिनिअरिंग करायचं नाही, हे तिचं ठरल्यामुळे साहजिकच दोन महत्त्वाचे स्ट्रीम्स बाजूला झाले. आणि मग पुढच्या तीन वर्षामध्ये तिने तिचाच स्वतःचा काय म्हणता येईल की मार्ग शोधला. आणि आम्ही तिला त्या बाबतीत तेवढं सांगितलं होतं की तू जे आपण मेहनत करू, आपण आपल्या काय म्हणतात ना गोल ठरवायचं आणि ते अचीव करायचं, तू फक्त हे कर, आम्ही पाठी तुझ्या पाठीशी आहोतच. तर तिने मेहनत केली आणि मला वाटतं बाकीचं सगळं पुढचं तुम्हाला रिझल्ट माहितीच आहे.
ज्या प्र तुमच्या तुमचं जीवन कसं राहिलं जातं?
हां, मी आम्ही मी मूळ औरंगाबादचा.
हां.
माझं तिथून ग्रॅज्युएशन इंजिनिअरिंगमध्ये झालं. पुढचं सगळं शिक्षण पोस्ट ग्रॅज्युएशन आणि पी एच डी माझं मुंबईतून झालं. P H D I I T मुंबईतून झालं माझं. आणि तिथून मग टेलिकम्युनिकेशन आणि I T या सेक्टरमध्ये साधारणतः तीस वर्ष मी काम करतो आहे. खाजगी क्षेत्रामध्ये पूर्ण होतं माझा अनुभव होता. आत्ताच एक मागच्या वर्षापासून मी स्वतःचं साधारणतः कन्सल्टन्सी अशी सुरू केली. तर काय म्हणतात ना, जगभर प्रवास खूप झाला असल्यामुळे तो एक निश्चितच व्ह्यू होता की नवीन नवीन क्षेत्र उदयाला येत आहेत आणि मुलांना करिअर ऑप्शन्स खूप आहे. पूर्वीसारखंच फक्त कॉमर्स, आर्ट्स आणि इंजिनिअरिंग, सायन्स असं फक्त राहिलेलं नाही आहे. तर त्याच्यामध्ये तिला जे आवडेल ते त्याच्यामध्ये तिने जर केलं तर ती निश्चित त्या ठिकाणी वरती जाऊ शकेल, हा एक विश्वास होता.
ॲक्च्युली म्हणजे शाळेत असल्यापासूनच ती जे काय करायची ते शंभर टक्के देऊन करत होती. त्यामुळे विश्वास होता की तिने कुठलंही क्षेत्र जरी निवडलं तरी ती त्याच्यामध्ये शंभर टक्के देईलच, पूर्ण कष्ट देईल, मेहनत करेल आणि पुढे जाईलच. बस हा तेवढा आत्मविश्वास आम्ही तिच्यामध्ये सतत बाणवत होतो आणि तिने त्या पद्धतीनेच सतत मेहनत घेतली, कष्ट घेतले, शंभर टक्के दिलं आणि आता ती सध्या या पोझिशनला आहे आता.
तुमचं कोणत्या एक सेवा देता की
हो हो मी ॲक्च्युली माझं एम एस सी आणि पी एच डी मायक्रोबायोलॉजी आणि एन्व्हायरमेंटल सायन्सेसमध्ये झालेलं आहे. I I टीहून माझं पी एच डी झालं आणि ते केल्यानंतर मी एस पी कॉलेजमध्ये भिडे फाउंडेशन लॅबॉरेटरीज म्हणून एक आहे, ते मुलांना मार्गदर्शन करणं, आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या रिसर्च प्रोजेक्ट्स घेणं असं माझं काम सुरू आहे. तिथे ॲज अ डायरेक्टर म्हणून मी आहे सध्या आणि मुलांना तिथे मार्गदर्शन करते आहे.
तुम्हाला जेव्हा शब्दामध्ये?
जी काय अशी सतत अनिश्चितता असते ती फक्त एकदम कामडाऊन झाल्यासारखं वाटलं, शांत वाटलं आणि आता परत एक थोडीशी मनात भावना आली की आता तिला परत पुढे खूप गोष्टी करायच्या आहेत आणि त्याच्यासाठी तिला परत तयार करायचं आहे आणि साथ द्यायची आहे त्यासाठी.